नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे थोडी विशेष गोष्ट आज 2-3 दिवसापूर्वी माझ्या अनुभवामध्ये आली आणि तो अनुभव म्हणजे तो माझ्या मित्राचा राहिला आहे. तर समाजामध्ये जी माणसांचे विचार एवढ्या खालच्या थराला जाऊन पोचलेत की ते आपल्या मुलांचा कशा पद्धतीने पैसे मिळवण्यासाठी उपयोग करून घेतात. मुलं असतील, मुली असतील, सगळेच पालक असे आहेत असं मी कधीच म्हणणार नाही. कारण आपल्या मुलांमध्ये सुद्धा स्वार्थ पाहणारे वडील, आई वडील या समाजामध्ये आहेत आणि त्याचा अनुभव हा प्रत्यक्ष माझ्या मित्राला आला आहे आणि त्यांनी तो अनुभव माझ्याबरोबर शेअर केला. म्हणून मला हे वाटलं का बाबा हे खरंच समाजामध्ये कुठंतरी विचार करण्याची क्षमता पातळी ही खालच्या थराला आलेली आहे आणि हे कुठंतरी व्यक्त होणं, कुठंतरी बोलणं किंवा याच्यातून चार लोकांना जरी ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या तर नक्कीच ह्या गोष्टीचा कुठंतरी विचार केला जाईल. आणि मित्रांनो, झालं असं, मी सहज माझ्या एका मित्राला फोन केला. तर त्याचं काही लग्न वगैरे झालं नाही अजून, मुलगी पाहण्याचं काम चालू आहे त्याचं. तर त्याला फोन केल्यानंतर त्याला मी विचारलं की बाबा काय आहे, कधी लग्न बिग्न काय करायचं काय? तर तो म्हणजे शेतकरी मुलगा आहे, घरी शेती आहे, चांगल्या पद्धतीने 10-12 एकर बागायती शेती आहे, घरी सगळं व्यवस्थित आहे, गाडी बंगला जे पाहिजे ते, जे मुलींच्या अपेक्षा असतात हे सर्व काही त्या मुलाकडं आहे. पण त्याला मुलगी पाहिजे होती गरीब घरातली आणि संस्कारी मुलगी, की ती आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या कष्टामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्या पावलावरती पाऊल ठेवून चालून आपल्यासोबत कष्ट करून आपल्या प्रपंचाचा गाडा पुढे घेऊन जाणारी मुलगी त्याला पाहिजे होती. तर झालं असं, तर तो त्याच्या घरच्यांनी त्यांच्या पाहुण्यातली कुठंतरी ओळखीची एखादी एक मुलगी पाहिली आणि ती पाहण्यासाठी ती त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी <clears throat> मुलाला मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला आणि ते मुलीची पण इच्छा होती की मला शेतकरी नवरा करायचा, शेतकरी नवरा करायचा होता. आणि त्याच्यानंतर देवाणघेवाणीचं तर काही विषय नाही, कारण शेतकरी जो मुलगा असतो, आज समाजामध्ये शेतकरी मुलगा जर असेल तर त्या मुलाकडं एकदम, आणि असं काही नाही की नोकरदार वर्ग लय हे आहे, उच्च आहे किंवा काय आहे, परंतु नोकरदार वर्ग चार पैसे कमी कमवतो आणि तो लिमिटेड असतो. पण शेतकरी मुलांचं तसं नाही, भरपूर पैसा आहे, महिन्याला 4 महिन्याला वर्षाला शेतीमधून भरपूर उत्पन्न निघतं. कधी कधी भाव भेटत नाही, पण भाव भेटल्यावरती 4-5 वर्षाची कसर एकदाच निघून जाते. तर त्या शेतकऱ्याला कधी कमी लेखण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. समाजामध्ये भरपूर लोक असतील, त्यांचे मुली मुलं असतील. तर मुलीच्या आईवडिलांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही मुलगा कर्तृत्ववान पहा. आणि त्यानंतर झाला विषय मित्रांनो असा विषय आला देवाणघेवाणीवर. तर आजकाल शेतकरी मुलांना कोणी हुंडा देऊन किंवा मुलगी देतील यापेक्षा तर पूर्ण संपलेली. परंतु आजच्या याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला आहे की शेतकरी मुलांची मजबुरी झाली की इथपर्यंत ठीक होतं की ज्यावेळेस लग्न करायचे त्यावेळेस मुलीच्या आईबापांकडे पैसे नसतं, त्यावेळेस ते म्हणतात की आमची ऐपत नाही, तुम्ही आमच्या मुलीचं लग्न तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं करून घ्यायचे तसं करून घ्या, आमच्याकडे काय पैसे नाही. तर मुलाचे आईवडील ते पण स्वीकारतात की चला बुवा ठीक आहे, आपल्या मुलाचं लग्न होतंय, आपल्या घरी नवीन सून येते, लक्ष्मी येते. तर तो खर्च ते आईवडील, मुलाचे आईवडील उचलतात आणि करतात. पण बऱ्याच ठिकाणी या समाजामध्ये ह्या गोष्टी घडत असतात आणि ते काय जास्त हे नाही, ते योग्य आहे. कारण ज्यावेळेस त्या मुलीची परिस्थिती नसती, कर्ज काढून सण साजरा करणं हे कुणाच्याच तत्वात बसत नाही, माझ्या पण बसत नाही. परंतु मग मुलाला लग्न करायचं असतं सोंगाढोंगामध्ये किंवा त्याची इच्छा अपेक्षा असतात, मग ते आईवडील काय करतात, त्या मुलीकडचा खर्च पूर्ण उचलतात आणि लग्न चांगल्या पद्धतीने करतात. तर मुलीची पण स्वप्न जे असतात लग्नामध्ये, मला हे करायचं ते करायचं, ते सर्व पूर्ण होऊन जातात, मुलाच्या पण मुलीच्या पण. तर इथपर्यंत ठीक होतं. तो म्हटला ह्या गोष्टी मला ॲक्सेप्टेड होत्या की बुवा ठीक आहे, इथपर्यंत हे बोलू शकतात की मुलीचं लग्न तुम्ही करा, खर्च तुम्ही करा, तोपर्यंत मी करू शकत होतो. परंतु माझ्या पुढे एक वेगळीच अट त्यांनी ठेवली की <clears throat> आम्ही मुलीचं लग्न करतोय एका अटीवरती करणार आहे. ते म्हटले बोला काय तुमची अट आहे ते. तर त्या मुलीच्या वडिलांनी एक अट ठेवली की माझ्यावरती 5 लाखाचं कर्ज आहे आणि वरून 3 लाख रुपये तुम्हाला मला द्यावा लागेल, तर मी माझ्या मुलीचं लग्न करतो, नाही तर माझ्या मुलीचं मला लग्न करायचं नाही.
म्हणजे मित्रांनो, खरंच विचार करण्याची गोष्ट ही की 5 लाख रुपये बँकेचं कर्ज आहे आणि वरून 3 लाख रुपये तुम्ही मला द्यायचं आणि बाकीचा लग्नाचा खर्च वैयक्तिक तुम्हीच करायचा पूर्णपणे. त्याच्यानंतर ह्या जर अटी तुम्हाला मान्य असतील तर मी ते लग्न करायला राजी आहे, नाहीतर मला लग्न करायचं नाही मुलीचं. तर पाहू शकता मित्रांनो, किती खालच्या थराला जाऊन लोक विचार करायला लागल्यात. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या स्वप्नासाठी तुम्ही ते पैसे बँकेतून लोन काढलं. तुम्हाला अजून तुमची अपेक्षा आहे की 2-3 लाख रुपये यांनी आम्हाला द्यावा खर्चासाठी आणि त्याच्यानंतर मुलीच्या लग्नाचा खर्च सर्वस्वी मुलांनी करावा. किती वाईट गोष्ट आहे मित्रांनो. समाजामध्ये एक मुलीचं आईवडिलांचं जे नातं असतं, हे नातं खरंच खूप पवित्र असतं आणि देव मुलगी अशी कुणाच्याही नशिबात देत नाही. कितीतरी पालक असे आहेत की त्यांना मुलगी पाहिजे असते, परंतु ती मुलगी त्यांच्या नशिबात नसती. देव ते दान त्यांच्या नशिबात टाकत नाही. का माहीत, असे बरेच आहेत असे. परंतु तुमच्या नशिबात जर एखादी मुलगी टाकली, कन्यादान जर तुमच्या नशिबात आहे, तर तुम्ही जगातले सर्वात भाग्यवान व्यक्ती आहात की हे कन्यादान जे आहे, हे दान सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. आणि ते दान तुम्ही अशा पद्धतीने जर त्या दान कन्याचा किंवा तुमच्या पोटच्या मुलीचा, त्या लक्ष्मीचा अशा पद्धतीने जर तुम्ही सौदा करत असेल, त्याला सौदाच म्हणावं लागेल आपल्या भाषेमध्ये. कारण लग्न एक तुमची ती बोलचाल असते किंवा त्या लिमिटमध्ये राहून तुम्ही ज्यावेळेस काही गोष्टी करत असता त्यावेळेस त्या तत्वात असतात. परंतु तुम्ही वैयक्तिक तुमच्या फायद्यासाठी जर एखाद्या तुमच्या पोटच्या मुलीचा व्यवहार करत असेल, तो एक व्यवहारच आहे मित्रांनो. कारण त्याला आपण लग्न किंवा ते नातेसंबंध जोडण्याचा याचा कुठलाही प्रकार नाही. हा वैयक्तिक फायद्यासाठी त्या मुलीचा, मग मुलगा ठीक आहे, चांगला आहे सगळ्या गोष्टी, पण त्या मुलाला त्या गोष्टी मान्य झाल्या नाही. का नाही झाल्या की एवढ्या चांगल्या नात्याला, की एवढ्या आईवडील असतील, मुलगी असेल, 17-18 वर्ष ते आईवडील त्या मुलीचा सांभाळ करतात आणि त्याच्यानंतर त्यांना त्या मुलीचं लग्न करून द्यावं लागतं. पहिली गोष्ट वेगळी होती. पहिलं मुलींचं प्रमाण भरपूर होतं, मुलांचं प्रमाण थोडं कमी होतं. त्यामुळं मुलं, मुलाचे आईवडील ही हुंडा घेऊन किंवा ह्या गोष्टी करून त्या मुलीला आपल्या घरी घेऊन येत होते आणि ते मुलीचे आईवडील पण ते खुशी-खुशी ते देत होते. कारण त्यांना माहिती आहे आपल्या मुलीचं कल्याण होतंय, आपल्या मुलीचं भलं होतंय, तर आपण या ठिकाणी हुंडा म्हणा किंवा हुंड्याच्या स्वरूपात काही वस्तू असतील, काही भेटवस्तू असतील देऊन त्या मुलीचं लग्न करत होते. परंतु आता ती परिस्थिती राहिली नाही. निवृत्ती महाराज म्हटलेच होते की मुलींनो, तुम्ही थोडा वेळ द्या, अजून 4-8 वर्ष जाऊ द्या, तुमचा काळ 100% येणार आहे. आणि त्याच पद्धतीने झालं की मुलींना आता ज्या पद्धतीने पहिले मुलीचे आईवडील मुलांच्या बापाच्या पाठीमागे लागून आमच्या मुलीचं लग्न करायचे, एखादं स्थळ पहा, तर आता ते उलटं झालंय. आता मुलाचे आईवडील त्यांना काळजी लागून राहते की माझ्या मुलाचं लग्न झालं पाहिजे, त्याला मुलगी भेटली पाहिजे आणि त्याचा प्रपंच झाला पाहिजे. परंतु एवढ्या वाईट पद्धतीने असेल किंवा एवढ्या खालच्या थराला जाऊन विचार करणारे लोक पण ह्या समाजामध्ये वावरत असतात. आणि ह्या लोकांना एका गोष्टीचं ज्ञान आहे का नाही मला माहीत नाही, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही हे नीचपणाचं काम करत आहात हे कुठंतरी थांबवा. आणि त्या मुलाचं तर लग्न होईलच, नाही असं नाही, निर्व्यसनी मुलगा आहे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे आहे. परंतु तुम्ही ज्या पद्धतीचा विचार करता की मला माझ्या बँकेचं 5 लाख रुपये लोन फेडलं पाहिजे, 3 लाख रुपये मला दिलं पाहिजे आणि पुन्हा लग्न तुम्ही तुमचं करून घ्यायचं, म्हणजे किती विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. आता कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा की ह्या पद्धतीचा विचार करणारा माणूस हा खरंच आयुष्यामध्ये पुढे जाऊन सक्सेस होऊ शकतो का? जरी त्या मुलाने त्यांना त्या मुलीसाठी जर पैसे दिले तरी ती मुलगी आयुष्यभर त्या ठिकाणी सन्मानाने राहू शकते का? कारण ज्या अर्थी तुम्ही सौदा करून त्या मुलीला त्या घरी पाठवता त्यावेळेस ना तर तुम्हाला काडीची किंमत राहत त्या घरामध्ये आणि ना तुमच्या मुलीला काडीची किंमत राहत. कारण कुठं ना कुठं हा विषय येतो आणि त्यावेळेस, कारण ज्यावेळेस त्या माणसाची, त्या मुलाची मजबुरी पाहून तुम्ही त्याचा गैरफायदा घेतलेला असतो आर्थिक परिस्थितीचा, आणि ते कुठेतरी बोलल्यानंतर मग त्या गोष्टी तुम्हाला वाईट वाटतात. आणि ह्या गोष्टी खरंच विचार करण्याजोग्या आहे, प्रत्येकाने विचार केला पाहिजे. किंवा जे ह्या पद्धतीची मानसिकता ठेवतात समाजामध्ये, सर्वच जण असे नाहीत मित्रांनो. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं, काही क्वचित लोक आहेत अशा पद्धतीने आणि ही समाजासमोर येतात, नाही असं नाही. यांना कर्माची फळं ही फेडावं लागतात. कारण आज फॅडच झाले आजकाल की पैसे घ्यायचे मुलाकडून आणि मुलीचं लग्न लावून द्यायचं. त्याच्यानंतर जर त्या मुलीचा प्रपंच व्यवस्थित नाही झाला तर त्या मुलाला दोष द्यायचा, त्या मुलाच्या परिवाराला दोष द्यायचा. म्हणजे काही गोष्टी अशा असतात पडद्याआड होत्यात, परंतु ती मुलं असेल किंवा मुलाचे आईवडील असेल ह्या गोष्टी कधी बोलून दाखवत नाही की लग्नाच्या टायमाला आम्ही मुलीला पैसे, मुलीच्या आईवडिलांना पैसे दिल्यात आणि मुलगी आमच्या घरी आणली का. तर हा समाजामध्ये एक निगेटिव्ह पॉईंट त्या परिवारातर्फे जात असतो, म्हणून ही गोष्ट पडद्याआड आहे. आणि हा अनुभव त्या माझ्या मित्राला आला.
तो मित्र माझ्याबरोबर कमीत कमी 10-15 मिनटं माझ्यासोबत बोलत होता. त्याने मला सविस्तर सांगितलं की बाबा अशा पद्धतीचा मला अनुभव आला आहे मुलगी पाहायला गेल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आमचं बोलणं झाल्यानंतर 2-3 दिवस झालं, मी म्हटलं की ह्या विषयावरती मी बोललंच पाहिजे, कारण ही खरंच काळाची गरज आहे. आणि ही एक अशा मानसिकतेची लोक ही समाजासाठी खरंच घातक आहेत आणि एक समाजाला लागलेली कीड म्हणावं लागेल. कारण तुम्ही आपल्या पोटच्या मुलीचा लग्नाच्या माध्यमातून एक सौदा करताय, त्या ठिकाणी तुम्ही वैयक्तिक ते पैसे तुमच्या मौज मजेसाठी वापरले असणार 100%, कारण बँकेचं लोन काढून तुम्ही काही कुठं मोठे बिल्डिंग किंवा कुठं पैसे इन्व्हेस्ट केले नाही. ते पैसे जर कुठे इन्व्हेस्ट केले असते किंवा तुम्ही एवढे चांगल्या पद्धतीचे इन्व्हेस्टर असता तर तुम्ही अशा पद्धतीचा प्रपोजल एखाद्या मुलापुढं ठेवलं नसतं, नक्कीच नसतं ठेवलं. आणि जे असे शहाणे हुशार आहेत हे अशा पद्धतीचा कधीच एखाद्याच्या परिस्थितीचा गैरफायदा घेती नाहीत. आणि शेवटी मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन मित्रांनो, मुलींना पण एक सांगेल की तुम्ही लग्न करताय, तुमचे आईवडील जरी शिकलेले नसतील त्यांना चार लोक सांगतात की बुवा आजकाल मुलं लग्न करायच्या वेळेस मुलीच्या आईवडिलांना पैसे देतात, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी त्या घरामध्ये आयुष्य काढायचे. आत्ता चार पैशाच्या आईवडिलांना लालचेपायी तुम्ही तुमचं आयुष्य दुःखात घालू नका. तुम्ही फक्त प्रामाणिक राहा. तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगा, एक चांगला मुलगा, संस्कारी मुलगा, कष्टाळू मुलगा माझ्यासाठी पहा. त्याच्याकडून रुपयाची अपेक्षा ठेवू नका. आपलं एक मत आईवडिलांपुढं मांडा की ही नीतिमत्ता सोडून ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी तुम्ही टाळा. कारण त्यांचं शिक्षण कमी असेल, नक्कीच त्यांच्यापेक्षा जास्त शिक्षण तुमचं झालेलं आहे. समाजामध्ये काय चालतं काय नाही, आजच्या घडीला काय चालू आहे ह्या गोष्टीचा विचार करा. आणि आपल्या आईवडिलांना पण सांगा की अशा पद्धतीचं माझा तरी व्यवहार तुम्ही कोणत्या परिवारासोबत करू नका. मला ज्या पद्धतीने आपल्या हिंदू धर्मामध्ये लग्नाची जी प्रथा आहे त्या पद्धतीने तुम्ही लग्न ठरवा, लग्न करा आणि मला एक लक्ष्मी म्हणून त्या ठिकाणी नांदायला जाऊ द्या. नक्कीच त्या गोष्टीचा तुमच्या आयुष्यामध्ये फायदा होईल. आणि हा एक अनुभव माझ्या आयुष्यामध्ये आलेला, माझ्या मित्राच्या आयुष्यामध्ये आलेला, मी फक्त ऐकलं आहे आणि तुमच्यासमोर शेअर करतोय. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये अशा पद्धतीची लोक अजून जर कोणाला असा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.